नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय आपल्या tikkar marathi सरळ सेवा या YouTube चॅनलवर. आजचा व्हिडिओ खास आहे कारण की आताच बीएमसीच्या जागा निघाल्या आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता म्हणजे बराच कालावधी झालेला आहे. तर त्याच्यामध्ये पोर्शनमध्ये त्यांनी सांगितलं आहे बृहमुंबईवर किंवा मुंबईवर आधारित काही प्रश्न येऊ शकतील. तर आपण मुंबईवर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघत आहोत, ज्यामध्ये बृहमुंबईचाही समावेश आहे, मुंबईचा आहे. मुंबई म्हणजे फक्त मुंबई उपनगर आणि शहर नसतं, त्याच्यामध्ये बऱ्याचशा बाजूचे क्षेत्र आहेत. ठीक आहे, त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये असेल मुंबई म्हटल्यानंतर फक्त मुंबईच, तर तसं नाहीये, तेव्हा तुमच्या मनातून काढून घ्या. ओके, करूयात आपण सुरुवात. सेशनला लाईक करून घ्यायचंय, सेशनला शेअर करून घ्यायचंय आणि जर काही मिस्टेक असेल तर प्रेमळ भाषेमध्ये तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, कारण की माहिती आहे अपडेटेड असते, पण काही वेळेला ती कमी जास्त होते. शेवटी मी पण ऑनलाईन शोधते किंवा गुगलवरच सर्च करत असते किंवा जी काही पुस्तकं असेल त्याच्यामध्येच पाहते, पण प्रत्येक ठिकाणी काही ना काही मिस्टेक्स असते. तर बारीक सारीक मिस्टेक असेल तर प्रेमळ भाषेमध्ये कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, त्याचं स्वागत आहे. ओके, चला करूयात आता सुरुवात. हम्म पहिला प्रश्न बघूयात. बृहमुंबई महानगरपालिकेचे ब्रीद वाक्य काय आहे? आता मी ऑप्शन नाही दिलेत कारण की हे प्रश्न मी स्वतःहून बनवले आहेत, त्याच्यामुळे मी ऑप्शन त्याच्यामुळे टाकलेले नाहीत. ठीक आहे, सॉरी, काय आहे? यतो धर्मस्ततो जय. यतो धर्मस्ततो जय हे काय आहे? आपल्या बृहमुंबई महानगरपालिकेचे ब्रीद वाक्य आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात. कोणत्या साली बृहमुंबई जिल्ह्याच्या विभाजनातून मुंबई शहर आणि मुंबई उपनगरची निर्मिती झाली? सगळ्यात आधी मुंबई उपनगर आणि मुंबई शहर मिळून बृहमुंबई तयार झालं आणि त्यानंतर त्यांनी विचारले कोणत्या वर्षी बृहमुंबईचं विभाजन होऊन मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे दोन जिल्हे निर्माण झाले, तर तो आहे एकोणीसशे नव्वद साली. हम्म त्यानंतरचा बृहमुंबई महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त कोण आहेत? आत्ता सहाय्यक आयुक्त कोण आहे? कोण मला कोण मला सांगू शकतं का? चंदा जाधव या आहेत. हम्म त्यानंतरचा पुढचा प्रश्न, मुंबईचे किती नगरसेवक आहेत? मुंबईत एकूण किती नगर नगरसेवक आहेत? दोनशे छत्तीस. त्यानंतर पुढे काय विचारले? मुंबई महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे साठ. माहिती आहे ना, आधी गुजरात आणि महाराष्ट्राची राजधानी होती, मग विभाजन एक मे एकोणीसशे साठ ला मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी झालेली आहे. पुढचा प्रश्न, बृहमुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या कायद्याअंतर्गत झाली? तर ती झाली महानगरपालिका कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. बघा तुम्हाला ऑप्शन्स येतील, त्या ऑप्शन्सवर आधारित तुम्ही ते प्रश्न सोडवू शकाल. पण मी कट टू कट माहिती सॉरी अठराशे अठ्ठ्याऐंशी पण मी कट टू कट माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे तुम्ही त्याकडे जरा बारकाईने लक्ष द्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न काय, मुंबई महानगर सॉरी मुंबई महापालिकेत एकूण सदस्य किती आहेत? मुंबई महापालिकेत एकूण किती सदस्य आहेत? दोनशे सत्याहत्तर रिक्त पण आहेत त्याला. पुढे, मुंबईचे सध्याचे महापालिका आयुक्त कोण आहेत? श्री भूषण गगराणी, जे I S आहेत. आता लेटेस्ट वर जी माहिती असेल ती तुम्ही अपडेट अपडेट ठेवा स्वतःवर. चला, मुंबईमध्ये किती नगर परिषद आहेत? मुंबईत म्हटलं तर मुंबईमध्ये एकूण नगर परिषद आहेत दो नऊ. मग त्याच्यामध्ये इतर येतात, जसं बृहमुंबई आहे, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, उल्हासनगर आहे, मीरा भाईंदर आहे, वसई विरार आहे, पनवेल आहे, असे बरेचसे नगरपाल नगर परिषदेचा याच्यामध्ये समावेश होतो. हम्म नाही तर म्हणाल मॅडम तुम्ही काहीही सांगितलं. ओके, चला पुढचा प्रश्न आहे, मुंबईचं मोठं क्षेत्रफळ किती आहे? क्षेत्रफळ म्हटलंय चौरस मैल मध्ये मी तुम्हाला याचं क्षेत्रफळ सांगितलं. पुढचा प्रश्न, बृहमुंबई महानगरपालिकेचे क्षेत्र चौरस किलोमीटर किती आहे? आता महानगरपालिकेचे क्षेत्रफळ वेगळं आहे, जिल्ह्याचं क्षेत्रफळ वेगळं आहे. इथे आपल्याला महानगरपालिकेचे क्षेत्रफळ विचारलंय, ते किती आहे? चारशे ऐंशी पॉईंट चोवीस चौरस किलोमीटर. लक्षात असू द्या, हा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. हम्म पुढचा प्रश्न आहे, भारताची आर्थिक राजधानी कोणती? भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? मुंबई. त्यानंतर बृहमुंबई महानगरपालिकेत किती प्रभाग आहेत? बृहमुंबई महानगरपालिकेत एकूण प्रभागांची संख्या आहे चौदा. पुढचा प्रश्न, बृहमुंबई महानगरपालिकेचे ब्रँड अँबॅसिडर कोण आहेत? असतात कोण आहे? तुमच्या सगळ्यांचं फेवरेट सलमान खान हे आहे. त्याच्यानंतरचा, भारतातील सर्वात श्रीमंत महापालिका कोणती? कुठली आहे? बृहमुंबई महानगरपालिका ही भारतातली सगळ्यात महत्व श्रीमंत महापालिका आहे. बृहमुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त कोण आहेत? Sir Arthur Crawford. मराठीतच लिहिते सर, कोणी कोणी आर्थर म्हणतो, कोणी आर्थूर म्हणतो, ठीक आहे.
क्रॉफर्ड हे आपले बृहमुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त होते. बृहमुंबई महानगरपालिका आयुक्तांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर महाराष्ट्र सरकारद्वारे. यामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हटलं आहे की राज्यपालामार्फत केली जाते, तर ऑप्शन मध्ये ते असेल तर तुम्ही तिथे टिक करू शकता. मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? खूपदा विचारलेला प्रश्न, दीपक केसरकर हे आपल्या मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मुंबई शहरातील आरटीओ वाहन नोंदणी क्रमांक कोणता आहे? आता याच्यामध्ये एक नाहीये, मुंबई जिल्ह्यामध्ये बरेचसे आरटीओ नोंदणी क्रमांक आहे. जसं एम एच एक आहे, एम एच दोन आहे, एम एच तीन आहे आणि एम एच सत्तेचाळीस आहे. ओके, असे तीन आरटीओ आहेत, कारण की दक्षिण मुंबई वगैरे त्याचे भाग पडले त्याप्रमाणे आरटीओ चे नंबर आहेत. सविस्तर अभ्यास तुम्ही करून जा याचा. भारताची आर्थिक राजधानी कोणती? मुंबई. आता झाला का हा प्रश्न? पुढचा प्रश्न, मुंबई महापालिका क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यात कितव्या क्रमांकावर आहे? म्हणजे आपली बृहमुंबई महानगरपालिका क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. तुम्हाला वाटलं असेल पहिल्याच आहे, पण नाही, पहिल्या क्रमांकावर पुणे महानगरपालिका आहे. आधी मुंबईच होती, पण पुण्याचे आजूबाजूचे बरेचसे ऍड झाले त्याच्यामध्ये, म्हणून महानगरपालिका ही क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्यावर आहे आता. भारतातील पहिली सूतगिरणी कुठे सुरू झाली? मुंबई येथे, ते पण आपल्याला माहित आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षी बृहमुंबई हा जिल्हा निर्माण करण्यात आला? जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, सगळ्यात आधी मुंबई शहर, मुंबई उपनगर वेगळं होतं, मग त्यांना त्यांना एकत्र करून बृहमुंबई जिल्हा निर्माण झाला. मग बृहमुंबईचे परत विभाजन करून मुंबई उपनगर आणि मुंबई शहर असे दोन जिल्हे परत निर्माण झाले. मग आता असं केव्हा झालं? एकोणीसशे सत्तावन्न ला. विचार करायचा फक्त की बृहमुंबई जिल्हा निर्माण झालाय का बृहमुंबई जिल्ह्याचे विभाजन झाले. विभाजन असेल तर एकोणीसशे नव्वद लक्षात ठेवायचं. मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? विवेक फणसाळकर. पुढे प्रश्न काय सांगितलाय? महाराष्ट्रातील कोणते शहर सात बेटांचे शहर म्हणून ओळखले जाते? सात बेटांचे शहर कुठलं आहे? आपलं मुंबई. पुढचा प्रश्न, बृहमुंबई महापालिकेचे मुख्यालय कुठे आहे? त्याला म्हटलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, लिहून देते, त्याला सी एस एम टी म्हटलं जातं.
ओके, हम्म समजलं सगळ्यांना? पुढच्या प्रश्नावर जायचं, तयार असणार तर. आता हे इंग्लिशमध्ये दिलं जाते, काही वेळा सी एस एम टी दिलं जातं, काही वेळा सी एस टी एम दिलं जाईल. आता त्या त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायला लागेल. ठीक आहे. हम्म पुढचा प्रश्न बघा, बृहमुंबई महापालिकेचे प्रमुख कोण असतात? आयुक्त हे बृहमुंबई महानगरपालिकेचे प्रमुख असतात. पुढचा, बृहमुंबई महापालिकेच्या स्थापनेपासून पहिल्या महापौर कोण होत्या? काय सांगितलंय? पहिला महापौर कोण होता किंवा होते पाहिजे होतं. कोण होते पहिले? केशव सुतार. स्थापनेपासून म्हटलं. ओके, पुढचं, बृहमुंबई महापालिकेचे मुख्यालय कोणत्या वास्तुशैलीत बांधले गेले आहे? तर कुठल्या गोथिक वास्तुशैलीत बांधले गेलेले. जर कधी मुंबईला आले असेल, स्टेशनच्या बाहेर आलात की तुम्हाला लगेच दिसेल. त्यानंतरचा प्रश्न, बृहमुंबई महापालिकेच्या निवडणूक प्रक्रिया कोण ठरवतो? राज्य निवडणूक आयोग. आता हे प्रश्न ना यात येऊन गेलेले आहेत, फक्त त्याच्यावर मी ऑप्शन्स दिलेले नाही. पुढचा प्रश्न पाहूयात. बृहमुंबई महापालिकेच्या आयुक्त पदाचा कालावधी किती वर्ष असतो? आयुक्त पदाचा कालावधी किती असतो? तीन वर्षाचा असतो. बृहमुंबई महापालिका महापालिकेच्या पहिल्या महिला महापौर कोण होत्या? सगळ्यात पहिल्या महिला महापौर ते पण कोण होत्या? सुलोचना मोदी. ठीक आहे, तर हे होते आपले मुंबईवर काही प्रश्न, जवळजवळ तीस प्रश्न असतील. प्रश्न आवडले असतील तर नक्की सेशनला लाईक करून घ्या, सेशनला शेअर करा. प्रश्नाच्या उत्तरामध्ये काही जर गडबड असेल तर आपल्या गोड सभ्य शांत भाषेमध्ये कमेंट सेशनमध्ये सांगू शकता. अजून उर्वरित प्रश्न आपण पुढच्या भागामध्ये घेऊयात. थांबते इथे. Thank you. Have a great day. Be happy, be positive, be confident. भेटूयात पुढच्या लेक्चरला. धन्यवाद.